पाणी टंचाई झालेली आहे आणि घोडबंदरवासियांना कधीपर्यंत टँकर मुक्त होणार साधारणपणे एप्रिल मे मध्ये पाणी टंचाईला तोंड द्यायला नाही तर, तर पूर्ण ग्रामीण जिल्ह्यामध्ये देखील अनेक गावं जी आहेत त्यांना टँकर पुरवायला लागतो परंतु ही जी पाणीटंचाई आहे त्या पाणी टंचाईला टँकर दे आपल्याला पाणी पुरवठा केल्याशिवाय दुसरा काही उपाय नाही आणि त्याच्यामुळे हे दरवर्षी करायला लागतं त्याचं नियोजन करायला लागतं आणि शेवटी लोकांपर्यंत पाणी तर आपल्याला मग मा टँकरच्या माध्यमातून किंवा निरनाळ योजना माध्यमातून आपल्याला पुरवावं लागतं सर बिल्डरांना ओ सी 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 देण्यात पण पाण्याचं नियोजन कधी होणार मेन तर हाच तो, तो प्रॉब्लेम आहे की नियोजन नसल्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम ना पाण्याचं नियोजन ना धरणाचं नियोजन आणि त्याच्यामुळे या ठिकाणी बिल्डर लोकांना फार मोठ्या प्रमाणामध्ये ओ सी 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 दिली जाते उंच उंच इमारती होत आहेत पिटिशन दाखल झाले होते पिटिशनमध्ये देखील कोर्टाने दे स्टे दिला होता दोन हजार सतराला दोन संस्थांनी पिटिशन केला होता मी देखील अपील केलं होतं की नो वॉटर नो कन्स्ट्रक्शन असं काहीतरी करायला लागेल नाहीतर जे नवीन राहायला येतील त्यांनाही प्रॉब्लेम जे राहतात त्यांनाही प्रॉब्लेम आणि त्याच्यामुळे त्याचं गंभीरपणे जो काही उपाययोजना करायला पाहिजे आता अनधिकृत इमारती होत आहे तिथे तिथेही तुम्ही काही करणार नाही तिथेही कोर्टाने सांगितल्यावरच कारवाई होते निरनिळ्या प्रकारच्या उंच उंच बिल्डिंगला तुम्ही परवानग्या दिल्या आहेत तिथे लोक आल्यानंतर पाण्याची काय व्यवस्था करणार हा मोठा प्र प्रश्न नाही का निर्माण होणार आणि त्यामुळे त्याच्या संबंधामध्ये गंभीरपणे नियोजन करणं हे देखील निर्नय योजना चालू आहे त्याच्याकरता पाणी लागतं मेट्रो योजना आहे हे प्रकारे पाण्याचा त्या ठिकाणी गरज भासते आणि त्याच्यामुळे त्याला कुठेतरी ब्रेक लावायला पाहिजे काही काळापुरती आणि तर आणि तरच या पाण्याचं जे वितरण आहे टँकरमुक्त तर पुढची गोष्ट आहे पण पाण्याचं वितरण जे आहे ते योग्य पद्धतीने करता येईल त्या फोर्स जे पाणी आणता येईल आता पुढे पुढे काय काय करणार ते आता आम्ही ठरवलेलं आहे परंतु आता तर काहीतरी नियोजन करणार की नाही तुम्ही नाहीतर फार मोठं पाणी टंचाईला आणि टँकर तरी आपण किती देऊन देऊन देवणार दून अशी परिस्थिती निर्माण आहे